लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक कीर्तीचे कायदे पंडित असून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. हे सर्व शिक्षणाच्या बळावरच करता आलं आणि म्हणूनच तळागाळातील प्रत्येक व्यक्तींना वर काढण्यासाठी त्यांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण देऊन सशक्त भारत बनवावं, असं प्रतिपादन युवा नेते प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी आयोजित जयंती सोहळ्यात व्यक्त केलं आहे.
नायगाव तालुक्यातील कुशीनारा भूमीत आयोजित भीमजयंती सोहळ्याच्या प्रसंगी अध्यक्षस्थानी युवा नेते प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, गटनेते सुधाकर पाटील शिंदे, डॉक्टर प्रकाश हिवराळे, नगराध्यक्ष प्रतिनिधी संजय चव्हाण, नगरसेवक पंकज पाटील चव्हाण, पंढरीनाथ भालेराव, दयानंद भालेराव, नारायण पाटील जाधव, पांडू पाटील चव्हाण, भीमराव सोनकांबळे, विजय भालेराव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची पूजा मान्यवरांनी केल्यानंतर पंचशील ध्वजारोहण युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवरांचा सन्मान जयंती मंडळाच्या वतीनं करण्यात आला. समाज बांधवांना डॉक्टर प्रकाश हिवराळे, साईनाथ नामवाडे, कुमारी समीक्षा भेंडेकर यांनी सुंदर शब्दात आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाशभाऊ हनुमंते यांनी तर आभार सिद्धार्थ गजभारे यांनी मानले. यावेळी बंटी नायगावकर, किरण जोंधळे, अविनाश भद्रे, अजय सोनकांबळे, प्रथमेश पवार, आतिश पोटफोडे, अक्षय सूर्यवंशी, मार्गदर्शक शोभाताई भद्रे, यशोदाताई पवार आणि माधव गायकवाड, हावगीर सोनकांबळे, भीमराव सोनकांबळे, सुनील पोटफडे, भीमराव हनुमंते, सचिन भद्रे, विजय भालेराव यांच्यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
आंबेडकरांनी आपल्याला संविधान या भारताला दिलेला आणि संविधान तयार करत असताना प्रत्येक घटकाचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलेला आणि त्यांच्या अभ्यासपूर्व संविधानामुळेच आज इतकी वर्ष भारतामध्ये आपण सर्व नागरिक मोठ्या गुण या ठिकाणी भारतामध्येच नव्हे की पूर्ण जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हे मोठ्या उत्साहानं साजरी करतात. त्याचं कारणच तसंच आहे. आज भारतामध्ये एवढी लोकसंख्या आहे, एवढ्या आपण फक्त त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज आपण बघतो नायगावमध्ये एवढ्या हर्षोल्लामध्ये जयंती होत असताना प्रत्येक घटक
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.